हॅलो पत्या, कुठं आहे रे? बरं मी काय म्हणतो, अबे मला माहीत पडलं सरचं अफेअर आहे ते. हा, मग अशी पोट्टे गोष्ट बोलले त्याला का सरचं अफेअर आहे म्हणून.
अबे ना रे, तुला एक गोष्ट माहित आहे का?
कोणती बे?
अबे मास्तरचं अफेअर आहे तिले का?
आपले?
अबे हो ना, आताच मला दर्शाचा फोन आला.
नाही बे, अशी गोष्ट नसन ते, बच्चा गोष्ट आहे ते, काही बोलते तरी एखाद्याला विचारून पाहा लागेल उद्या.
तसं करून.
माझ्या मायावी खेणी बी बोलायची वेळेस सकाळीच. बरं मी काय म्हणतो, मास्तरचा अभ्यास चालू केला मास्तर.
अरे बे, कोणता मास्तर?
बे आपला मास्तर.
नाही बे, मास्तरले ज्या माझे क्लास नोट हेच तर खरं सुधरत नाही, अफेअर आले का?
नाही, मला समजलं.
का रे, मास्तरचा अफेअर चालू आहे म्हणजे?
माहिती नाही बा, पण काहीतरी चर्चा चालू आहे सरांबद्दल.
मास्तरचं अफेअर आहे म्हणते.
मास्तरचा अफेअर? हा मास्तरचा, हा मास्तरचा अफेअर काय सांगावं बा?
मास्तरचा अफेअर? हा मास्तरचा अफेअर? ए, मला नाही.
काय मास्तरचा अफेअर? मला नाही वाटत. काय मास्तरचा अफेअर? नाही, असं होऊच शकत नाही.
काय मास्तरचा अफेअर? अरे वा, काही मला नाही वाटत.
काय मास्तरचा अफेअर आहे का?
राहू शकत नाही का? लग्न झालं का मास्तरचं?
नाही झालं.
नाही, मग काय होते बे? विषय आहे का? राहू शकते ना, विषय आहे का ते?
अबे तो पुरा पागला आहे.
काय चंदन?
आमचं झाला पोस्ट मग.
अरे गाजनगावात नवीन बातमी आहे म्हणते, मास्तरचा अफेअर सुरू आहे म्हणते.
अबे, तुझी चर्चा आहे का?
अबे आवले का माझ्या कानावर आली, मला दर्शन आली.
हो ना, मी समजलं फक्त मगाशी गोष्ट केली.
अरे क्यों MPSC वाली घरी भाऊ?
या आता तुम्ही MPSC वाल्याची मजा आहे, बँकेवाले हो.
अरे तुमच्या मास्तरानं नवीन अफेअर सुरू केलं म्हणते.
मागे बातमी कुठे कुठे गेली रे बा?
काय रे बा एवढे सारे? अबे ते नवीन प्रकरण अफेअर वाला का?
आला का?
हो ते.
अबे तुम्ही जीवन सरला विचारा, तुमचा काहीतरी गैरसमज होत असेल, ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं सांगून देईल बरोबर.
हो, श्रेया, लाव बरं जीवन सर फोन.
हॅलो, हा जीवन सर, कुठे आहे? साईडवर आहे का? हा बरोबर, आलो.
अरे बोल श्रेया.
काय नाही, असंच आलो तू
कस काय?
काही नाही, विचारतो तुम्हाला गोष्ट.
विचार ते आपल्या
हा विचार.
सरबद्दल विचार.
सरबद्दल.
काय रे
ते अफेअर.
सरचं.
सरचं अफेअर?
हा.
अफेअर आणून द्यायचं.
अबे चिवटे हो, ते Current Affairs होय. काय झालं? अबे समोर येणाऱ्या मेगा भरती आहे, नॉन गॅझेटेड आहे, गॅझेटेड आहे, वन भरती आहे, ह्या सगळ्या एक्झाम मध्ये जे Current Affairs विचारते ना, हे युट्यूबवर Non Academy. बरं एक काम कर, तू मोबाईल कर.
अरे.
हे बघा, युट्यूबवर जायचं. युट्यूबवर गेल्यानंतर इथे Non Academy टाकायचं. Non Academy टाकलं की तुम्हाला हे Current Affairs येतील. बघा, सगळे Current Affairs आहे. हे बघ श्रेया, ह्याच्यावर जायचं, हे Non Academy, ह्याच्यावर प्रेस केलं का एक Current Affairs आहे. हे बघ, हे बघा, 18, 17, 16 हे सगळे Current Affairs आहे याच्यामध्ये. आणि हे इथे गेल्यानंतर, याच्यामध्ये गेल्यानंतर हे चॅनल सबस्क्राईब करा, आधी बेल आयकॉन प्रेस करा, मग तुम्हाला येणारे सगळे व्हिडिओ मिळतील. आणि हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही MPSC राहिले सगळेजण ना, तुमच्यासाठी खूप कामाचं आहे ते.
हा.
मूर्ख हो धरा हे एक पहिले कामाचं चॅनल सबस्क्राईब करा. लेको चांगल्या माणसाची लेखे बदनामी करता. कोणी सांगत आहे तुम्हाला ते अफेअर आहे म्हणून?
इतर विषयांचे क्लास कुठेही असो, पण इंग्लिश ग्रामरसाठी फक्त आशिष भाकरे सर, जे बेसिकपासून शिकवतात. Grammar Care Academy, Gadge Nagar, Amravati.